श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्या कांडातला 40वा सर्ग वाचूया. राण्यांसह महाराज दशरथाची शोकाकुल अवस्था. त्यानंतर राम, लक्ष्मण आणि सीतेने हात जोडून दीन भावाने राजा दशरथाच्या चरणांना स्पर्श करून त्यांची दक्षिणावर्त प्रदक्षिणा केली. त्यांचा निरोप घेऊन सीतेसह धर्मज्ञ रघुनाथांनी मातेला होणारे कष्ट पाहून दुःखामुळे शोकाकुल होऊन त्यांना नमस्कार केला. श्रीरामांनंतर लक्ष्मणानेही प्रथम माता कौसल्येला प्रणाम केला. नंतर आपल्या मातेचे सुमित्रेचेही पाय धरले. आपला पुत्र महाबाहू लक्ष्मणाला प्रणाम करताना पाहून त्याच्या हितचिंतक माता सुमित्रेने मस्तक हुंगून म्हटले, वत्सा, तू आपल्या सुहृद श्रीरामांचा परम अनुरागी आहेस, म्हणून मी तुला वनवासात जाण्यास निरोप देत आहे. आपला मोठा भाऊ वनात इकडे तिकडे गेला तर त्याच्या सेवेत चूक करू नकोस. ते संकटात असतील अथवा समृद्धीत, तेच तुझी परमगती आहेत. निष्पाप लक्ष्मणा, जगात सत्पुरुषांचा हाच धर्म आहे की नेहमी आपल्या मोठ्या भावाच्या आज्ञेच्या अधीन राहणं, दान करणं, यज्ञात दीक्षा ग्रहण करणं आणि युद्धात शरीर त्यागणं हाच कुलाचा सनातन व उचित असा आचारधर्म आहे. आपला पुत्र लक्ष्मणास असे सांगून सुमित्रा वनवासाविषयी निश्चय केलेल्या सर्वप्रिय श्रीरामचंद्रांना म्हणाली, तू जरूर जा, तुझा मार्ग मंगलमय होवो. मग परत ती लक्ष्मणाला म्हणाली, तू श्रीरामांनाच आपले पिता महाराज दशरथ समज, जनकनंदिनी सीतेलाच आपली माता सुमित्रा मान आणि वनाला अयोध्या समज. आता इथून सुखानं प्रस्थान कर. यानंतर असे मातली इंद्राला सांगतात त्याचप्रमाणे विनयी सुमंत्र ककुत्स्थ कुलभूषण श्रीरामांना विनयपूर्वक हात जोडून म्हणाला, महायशस्वी राजकुमार श्रीराम, आपलं कल्याण असो. आपण रथावर बसावं. आपण मला सांगाल तिथं मी आपल्याला लगेच पोचवीन. आपण जी 14 वर्ष वनवासात राहणार आहात त्यांची मोजणी आजपासूनच सुरू झाली आहे, कारण देवी कैकेयीनं आजच आपल्याला वनवासात जाण्यासाठी प्रेरित केलेलं आहे. तेव्हा सीता उत्तम अलंकार धारण करून प्रसन्न चित्ताने त्या सूर्याप्रमाणे तेजस्वी रथावर आरूढ झाली. पती समवेत जाणाऱ्या सीतेसाठी तिच्या सासऱ्याने वनवासाची वर्षसंख्या मोजून त्यानुसारच वस्त्रे व आभूषणे दिलेली होती. याप्रमाणे महाराजांनी दोन्ही भाऊ श्रीराम लक्ष्मणासाठी जी मोठमोठी अस्त्रशस्त्रे व कवचे दिलेली होती ती रथाच्या मागच्या बाजूस ठेवून त्यांनी चामड्यांनी आच्छादलेली पेटी व कुदळही त्याच्याबरोबर ठेवली. त्यानंतर दोघेही भाऊ श्रीराम व लक्ष्मण त्या अग्निप्रमाणे दैदिप्यमान सुवर्णभूषित रथावर आरूढ झाले. सीता, राम व लक्ष्मण यांना त्या रथावर आरूढ झालेले पाहून सारथी सुमंत्राने रथ पुढे चालविला. जेव्हा श्रीरामचंद्र दीर्घकालासाठी महान वनाकडे जाऊ लागले त्यावेळेस सर्व नगरवासी, सैनिक व बघणाऱ्या सर्व लोकांनाही मूर्छा आली. त्यावेळेस अयोध्येत मोठाच कोलाहल माजला. सर्व लोक व्याकुळ होऊन घाबरले. हत्ती श्रीरामांच्या वियोगाने कोपित झाले आणि इकडे तिकडे पळू लागले. घोड्यांच्या खिंकारण्याचे आवाज सगळीकडे घुमू लागले. अयोध्यापुरीतील अबलावृद्ध सर्व लोक अत्यंत पीडित होऊन श्रीरामांच्या मागे मागे उन्हात तडफडणारे प्राणी प्राण्यामागे धावतात त्याप्रमाणे धावू लागले. त्यांच्यातील काही लोक रथाच्या मागे व आजूबाजूला लटकले. सर्वजण रडत होते. ते सर्वजण उच्च स्वरात म्हणू लागले, सारथी, घोड्यांना लगाम लावा, रथ हळूहळू चालवा. आम्ही श्रीरामांना पाहू, कारण आता त्यांचं दर्शन आम्हाला दुर्लभ होईल. निश्चितच श्रीरामचंद्रांच्या मातेचं हृदय लोखंडाचं बनलेलं आहे, यात अगदी संशय नाही. म्हणून तर देवासारख्या तेजस्वी पुत्रास वनवासात जाताना पाहूनही ते विदीर्ण होत नाही आहे. विदेहनंदिनी सीता कृतार्थ झाली, कारण ती पतिव्रता धर्मात तत्पर राहून छायेप्रमाणे पतीच्या मागं जात आहे. ज्याप्रमाणे सूर्यप्रभा मेरुपर्वताचा त्याग करत नाही, त्याचप्रमाणे श्रीरामांना ती सोडत नाही आहे. अरे लक्ष्मण, तूही कृतार्थ झालास, कारण प्रियवचनी अशा आपल्या देवतुल्य भावाची तू वनात सेवा करणार आहेस. तुझी बुद्धी विशाल आहे, हा तुझा महान अभ्युदय आहे आणि तुला हा जणू स्वर्गप्राप्तीचा मार्ग मिळाला आहे, कारण तू श्रीरामांचं अनुसरण करीत आहेस. असे म्हणत म्हणत ते लोक अश्रूंचा उमाळा आवरू शकले नाहीत. ते लोक सर्वांच्या प्रेमास पात्र इक्ष्वाकू कुलनंदन श्रीरामचंद्रांच्या मागे मागे जात होते.
त्याच वेळेस दयनीय दशा प्राप्त झालेले, आपल्या बायकांनी घेरलेले राजा दशरथ अत्यंत दीन होऊन मला आपला प्रिय पुत्र श्रीरामांना पाहायचं आहे असे म्हणत मंदिराबाहेर आले. त्यांनी आपल्या पुढे रडणाऱ्या स्त्रियांचा महान आर्तनाद ऐकला, जणू काही मोठ्या हत्तीस बांधल्यावर हत्तीणीचा चित्कार ऐकू येत होता. त्यावेळेस श्रीरामांचे पिता ककुत्स्थवंशी श्रीराम राजा दशरथ त्याच प्रकारे खिन्न दिसत होते, ज्याप्रमाणे पर्वताच्या वेळेस राहूने ग्रासलेला चंद्र श्रीहीन दिसतो तसे. हे पाहून अचिंत्य स्वरूप दशरथ नंदन श्रीराम भगवान रामांनी सारथ्यास प्रेरित करून म्हटले, आपण रथ वेगाने चालवावा. एकीकडे श्री रामचंद्र सारथ्याला रथ चालविण्यास सांगत होते आणि दुसरीकडे सारा जनसमुदाय त्यांना थांबविण्यास सांगत होता. याप्रमाणे दुहीत सापडल्याने सारथी सुमंत्र काही करू शकला नाही. ना रथ फार पुढे घेऊन नेऊ शकला, ना तो रथ पूर्ण थांबवू शकला. महाबाहू श्रीराम नगरातून बाहेर पडताना नगरवासियांच्या अश्रूंनी भिजल्यामुळे जमिनीची उडणारी धूळ शांत झाली होती. श्रीरामचंद्रांच्या प्रस्थानाच्या वेळी सर्व नगर अत्यंत पीडित झाले होते. सर्व रडू लागले आणि सगळीकडे हाहाकार करीत अचेत झाले. स्त्रियांच्या डोळ्यातून माशांच्या उसळ्यामुळे हललेल्या कमळातून ज्याप्रमाणे जलकण उडतात त्याचप्रमाणे अश्रू झरत होते. श्रीराम, राजा दशरथ सर्व अयोध्यापुरीतील लोकांना व्याकुल चित्त पाहून अत्यंत दुःखी होऊन मुळापासूनच कापलेल्या वृक्षाप्रमाणे जमिनीवर पडला. त्यावेळेस राजाला अत्यंत दुःखमग्न होऊन कष्ट झालेले पाहून श्रीरामांच्या मागे जाणाऱ्या माणसांनी पुन्हा महान कोलाहल केला. अंतःपुरातील राण्यांसहित राजा दशरथाला उच्च स्वरात विलाप करताना पाहून कोणी हे राम म्हणून तर कोणी अरे रे राजमाता असे म्हणून करुण क्रंदन करू लागले. त्यावेळेस श्रीरामचंद्रांनी मागे वळून पाहिले तर त्यांना विषादग्रस्त आणि भ्रांतचित्त पिता राजा दशरथ आणि दुःखात बुडालेली माता कौसल्या दोघेही रस्त्यावर आपल्या मागे येताना दिसले.
ज्याप्रमाणे दोरीने बांधलेले घोड्याचे पिल्लू आपल्या आईला पाहू शकत नाही, त्याचप्रमाणे धर्मबंधनात बांधलेले श्रीरामचंद्र आपल्या मातेकडे स्पष्टपणे पाहू शकले नाहीत. जे रथात बसण्यायोग्य, दुःख भोगण्यास अयोग्य आणि सुख भोगण्यालायक होते, त्या माता-पित्यांना पायी आपल्या मागे मागे येताना पाहून श्रीरामचंद्रांनी सारथ्याला रथ लवकर हाकण्यास प्रेरित केले. ज्याप्रमाणे अंकुशाने पीडित केलेला गजराज ते कष्ट सहन करू शकत नाही, त्याप्रमाणे पुरुषसिंह श्रीरामचंद्रांना मातापित्यांना या दुःखद अवस्थेत बघणे असह्य झाले. ज्याप्रमाणे बांधलेल्या वासराची गाय संध्याकाळी घराकडे परत येताना वासराच्या ओढीने पळतच येते, त्याचप्रमाणे श्रीराम माता कौसल्या त्यांच्याकडे पळत पळत येत होती. हे रामा, हे राम, सीते, अरे लक्ष्मणा असे म्हणत रडत रडत कौसल्या त्या रथामागे पळत होती. ती श्रीराम, सीता व लक्ष्मणासाठी अश्रू ढाळत होती व इकडे तिकडे चक्कर आल्याप्रमाणे डोलत होती. त्या अवस्थेत माता कौसल्येला श्रीरामचंद्रांनी पुन्हा पुन्हा बघितले. राजा दशरथ ओरडून म्हणत होता, सुमंत्र थांब. पण श्रीरामचंद्र म्हणत होते, चला लवकर पुढे चला. त्या दोन प्रकारच्या आज्ञामध्ये पडलेला बिचारा सुमंत्र, त्याचे मन त्यावेळेस दोन चक्रात अडकलेल्या माणसाप्रमाणे होते. त्यावेळेस श्रीरामांनी सुमंत्रास म्हटले, इथं अधिक विलंब करणं म्हणजे मला व पिताजींना दुःखच नाही तर महान दुःखाचं कारण होईल, म्हणून रथ पुढं चालवा. परतल्यावर महाराज रागावले तर सांगा मी ऐकलं नाही. शेवटी श्रीरामांच्या आदेशाचे पालन करीत सारथ्याने मागून येणाऱ्या लोकांकडून जाण्याची आज्ञा घेतली आणि स्वतः चालणाऱ्या घोड्यांना तीव्र गतीने चालण्यासाठी गती दिली. राजा दशरथाबरोबर येणारे लोक श्रीरामांची प्रदक्षिणा करून नुसत्या शरीराने परतले. त्यांचे मन श्रीरामामध्येच गुंतून राहिले, कारण ते त्यांच्या रथापेक्षा तीव्र गतीचे होते. दुसरीकडे माणसं जी मन व शरीराने परतली नाहीत ती त्यांच्या मागे मागेच जाऊ लागली. इकडे मंत्र्यांनी महाराज दशरथांना सांगितले, राजन, जो लवकर परत यावा असं वाटतं त्याच्या मागं दूरपर्यंत जाऊ नये. सर्व गुणसंपन्न राजा दशरथाचे शरीर घामाने भिजत होते. ते विषादाचे मूर्तिमंत स्वरूप दिसत होते. आपल्या मंत्र्यांची वरील गोष्ट ऐकून तेथेच उभे राहिले आणि राण्यांसह अत्यंत दीनभावाने पुत्राकडे बघू लागले.
इथे अयोध्याकांडातला 40वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 41वा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.